लोकशाहीचा चौथा खांब. आज आपण म्हणतो की कुठेतरी पत्रकारिता खोपवली आहे, कुठेतरी पंगडवादाकडे जाते की काय, पण नाही. आमच्या भूपेंद्र गणवीर सायगर साहेबांसारखे असे व्यक्तिमत्व आहे की एक सच्ची पत्रकारिता, एक पारदर्शी पत्रकारिता ते एक करतायत, या गोष्टीचा मला अभिमान आहे. गणवीर साहेबांचं स्वागत या ठिकाणी रमेशजी खंदारे, खंदारे साहेब कुठे प्लीज. आणि त्यानंतर सचिन मुन साहेब जे महाराष्ट्राचे राज्य सचिव आहेत, तुकाराम खाजेकर साहेबांना मी विनंती करेल की त्यांनी सचिन मुन साहेबांचं लॉर्ड बुद्धा चॅनलचे हे सर्वे सर्व आहेत. जोरदार टाळ्यांची दाद आपण या ठिकाणी द्यायची आहे. आणि यानंतरचं स्वागत चला हवा येऊ द्या फेमचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके कलावंत भरतजी गणेशपुरे साहेबांचं स्वागत या ठिकाणी होईल. तर त्यांचं स्वागत करण्यासाठी मी उत्तमराव वानखेडे साहेब आणि आमचे बंधू प्रकाश दादा सरदार या दोघांनी, अध्यक्ष आणि महासचिवांनी संयुक्तरित्या भरतभाईंचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. असे जबरदस्त व्यक्तिमत्व ते आहे. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे अजून. पद्माजी मोहोळ यांच्या प्राजक्ताजी तायडे जळगावचे आमचे महानगराध्यक्ष आहेत. इंसान की सबसे बड़ी दौलत ईमान है. इस दुनिया में इंसान की सबसे बड़ी दौलत ईमान है, जिसे संभाल के रखा उसी को ही मिलता सन्माननीय व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आहे. आणि त्यानंतर प्रकाश सरदार साहेब हे या संघटनेचे राष्ट्रीय महा उत्तर महाराष्ट्राचे ते अध्यक्ष प्रकाश तायडे यांना विनंती करतो की राष्ट्रीय महासचिव प्रकाश दादा सरदार गेल्या दहा पंधरा दिवसापासून त्यांची धडपड मी बघतोय, असे यांच्या नावातच प्रकाश आहे, अशा व्यक्तिमत्वाचं स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत. दुसरे प्रकाश तायडे, प्रकाश यांचं स्वागत प्रकाशजी तायडे हे करत आहेत.
खरं तर आपण म्हणतो की त्यागाची पुराणं देवळामध्ये ठीक असतात, त्यागाची पुराणं देवळामध्ये ठीक असतात, पण हे जीवन म्हणजे देवालय नाही, तर हे जीवन म्हणजे रणांगण आहे. आणि या रणांगण रूपी जीवनामध्ये हा लोकशाहीचा चौथा खांब आपला जीव धोक्यामध्ये घालत एक सामाजिक असेल, कुठल्याही विषयाची बातमी असेल, ती प्रांजळपणे समाजासमोर, जगासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. तर या जगाच्या सगळ्या या पत्रकाराला चौथा खांबला आपण सगळ्यांनी स्वतः टाळ्या वाजून आपण स्वतःचं स्वागत या ठिकाणी करूया. यानंतर जळगावहून आलेले की ते विदर्भामध्ये आता खूप जास्त प्रसिद्ध झाले आहेत. एक जमिनीचे काही विषय असतील काही आणि दिग्गज असे कायदे पंडित म्हणून ज्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशमध्ये आज चर्चेतलं आहे, असे राजेशभाई झालटे यांचं स्वागत करण्यासाठी जयवंत बहादुरे वर्ध्याहून आलेले आहेत, एका पावनभूमीतून आलेले आहेत. तर जयवंत भाईंना मी विनंती करतो की ॲडव्होकेट राजेशभाई झालटे यांचं स्वागत आपण करायचं आहे. श्रद्धा ध्यान देती है, श्रद्धा ध्यान देती है, नम्रता ध्यान देती, मान देती है और योग्यता स्थान देती है. पर ये तीनों मिल जाए तो हर व्यक्ति को हर जगह सम्मान देती है. असेच सन्माननीय ही पाहुणे मंडळी आज आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर दिनेश इखारे साहेबांचं स्वागत आपण करणार आहोत. गडचिरोली जिल्ह्यातून आलेले पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आणि गडचिरोली जिल्ह्याचे आमच्या संस्थेचे अध्यक्ष राजकुमार भडके यांना विनंती करतो की दिनेशभाई इखारे साहेबांचं स्वागत आपण या ठिकाणी करायचं आहे. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्व नाही, आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्व आहे. म्हणून समाजामध्ये वावरत असताना असे काही चांगली कामं करा की समाज आपल्याकडे मोठ्या आनंदाने, मोठ्या अभिमानाने आपल्याकडे बघेल. असो, तर यानंतर किरणजी उपाध्याय यांचं स्वागत सुमितभाई सोनवणे, जिल्हा सुमितजी सोनवणे हे करतील असं मी त्यांना विनंती करतो. किरणजी उपाध्याय साहेब, किरण दादा प्लीज. आणि यानंतर हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे.
आणि इथे जमलेले ही जी सगळी मंडळी या ठिकाणी आहे, खरं तर आनंद आणि अभिमान वाटतो की आज विदर्भ, खानदेश, मराठवाडा या भागातून ही पत्रकार सृष्टीतली मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि यांचं सामूहिकरित्या एक सामूहिक आम्ही स्वागत करणार आहोत. पुष्प वर्षाव करून तुम्हा सर्वांचं स्वागत आता या ठिकाणी करण्यात येत आहे. सगळे पाहुणे मंडळी, लोकशाहीचा चौथा खांब आणि तुम्हा सर्वांचं स्वागत या ठिकाणी पुष्पवृष्टी करून करण्यात येत आहे. क्या बात है, तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी या संघटनेचे राष्ट्रीय सचिव प्रकाशजी सरदार साहेबांना, ऑल इंडिया रेडिओ जळगावचे सुद्धा प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. जळगाव आकाशवाणी केंद्राचे किशोरी मॅडम आणि रेणुकाजी मॅडम या ठिकाणी आहेत. आपल्या या प्रोग्रामची, कार्यक्रमाची दखल घेण्यासाठी विविध क्षेत्रातले, मग दैनिक असेल, सायं दैनिक असेल, अशा विविध भागातून प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आदरणीय विनोदभाई सोनवणे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि आजच्या या समारंभाबद्दल खरं तर आज आपल्यामध्ये दीपक बडगे साहेबांचं स्वागत या ठिकाणी करूया. विनोद भाऊ सोनवणे यांना विनंती करतो की दीपकजी बडगे यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. आणि आज आपल्यामध्ये असं काही व्यक्तिमत्व उपस्थित आहे की चला हवा येऊ द्या फेमचे भरत गणेशपुरे आहेत. इतका भारदस्त असा हा कार्यक्रम एक काय कायम तुम्हा सर्वांच्या स्मरणात राहील असा हा सुंदर असा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. मी प्रास्ताविकासाठी आमंत्रित करतोय भरत आपला प्रकाशजी सरदार साहेब.
धन्यवाद तुषार भाऊ. आजच्या आपल्या या कार्यक्रमाचे मी विनोद भाऊ सोनवणे यांना विनंती करतो, यांनी समोर राज्य सदस्य आहेत आपल्या संघटनेचे, त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
आधीच वेळ झालाय, मी शॉर्टमध्ये बोलणार आहे कारण मी काही कोणाचा अंत बघणार नाहीये. आपल्या कार्यक्रमाला वेळेपेक्षा लिमिटपेक्षा जास्त उशीर झालेला आहे. मी थोडक्यात संघटनेचे ध्येय धोरण, संघटनेचं काम, संघटनेचा आढावा थोडक्यात सांगणार आहे. उपस्थित आजच्या या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी कोणाचं नाव घेत नाही वेळेअभावी, आणि उपस्थित असलेले माझे जीवाभावाचे बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा जय भीम, जय भारत, जय संविधान. आपल्या या नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम ची जे रोप लावलेले आहे ते या शेगाव शेगावमधून सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी आपल्या शेगावमध्ये मिटिंग घेऊन पुरोगामी विचाराचे, फुले शाहू आंबेडकर विचाराच्या पत्रकारांना न्याय देण्याचं काम नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम हे करत आहे. आणि नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून पत्रकाराला त्याचं हक्काचं घर, त्याचा नंतर त्याच्या परिवाराचा सांभाळ कसा करायचा याचं नियोजन नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या माध्यमातून ध्येय धोरणातून केलं गेलेलं आहे. आणि बाबासाहेबांचे विचार, महात्मा फुलेंचे विचार, पुरोगामी विचार मध्ये पत्रकाराची जी कुचुंबना होते, एखादी घटना घडली आणि ती घटना काही मीडियावाले देत नाही आणि अशा त्याचा अन्यायावर अन्याय होत राहतो. आजच्या मीडियाबद्दल म्हणजे बरेचसे कॉमेंट्स येतात, बरंच बोलणं होतं, परंतु पाची बोटं सारखे नसतात. तुम्ही जसा चष्मा घाला तसा तुम्हाला व्यक्ती दिसेल. नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम मध्ये जे मी पत्रकार आहे ते फुले शाहू आंबेडकरांची तत्वाने वागणारे पत्रकार आहे. आमच्याकडे नॅशनल व्हॉइस मीडियाच्या फोरमच्या माध्यमातून पत्रकारांना टोल फ्री करण्याचा आम्ही प्रयत्न केला. माननीय मंत्री नितीनजी गडकरींना आज भेटून आलो आम्ही, त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक पत्रकाराला पत्रकार कॉलनी, हक्काचं घरसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर पत्रकाराचा विमा इन्शुरन्स, अपघाती विमा हा सुद्धा संघटनेच्या माध्यमातून काढला जाईल. ज्या ज्या शासनाच्या योजना राहतील त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध संघटनेच्या माध्यमातून. आणि संघटना ही मोठी असते, माणूस हा मोठा नसतो, कारण पत्रकार हा प्रत्येक फील्डमध्ये अनुभव घेतो आणि इतका तज्ञ आणि इतका हुशार होतो की त्याला वाटतं मला सर्व कळतं, परंतु किती कळलं तरी संघटना ही मोठी असते, व्यक्ती मोठा नसतो. हे प्रत्येकानं आपण डोक्यात घेतलं पाहिजे. काही लोकांना वाटतं की माझं नाव नाही, माझं, मी सर्वांना दिलगिरी व्यक्त करतो की शब्द सुमनाने संघटनेच्या वतीने वेळेअभावी सर्वांचं मन शब्दसुमनाने मनापासून स्वागत करतो. कोणाचं नाव राहिलं असेल, कारण आपला ध्येय हे नाव किंवा पत्रिकेत नाव किंवा माझं नाव आलं पाहिजे, मला स्टेजवर बोललं पाहिजे, हा नाही आहे. आपलं ध्येय पत्रकाराला न्याय द्यायचं, संघटनेचं नाव, संघटनेचं जर नाव होईल तर आपण मोठे होणार. आपल्या नावाने संघटना मोठी कधी आयुष्यात होत नाही. त्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आपण प्रत्येकाने नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमला सहकार्य करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. संघटना तुम्हाला तुमच्या पाठीशी आहे. आदरणीय आपल्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय उत्तमजी वानखडे असतील, सर्व पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे असतील, एखादा काही घटना असो, पत्रकार अन्याय झाला असेल तर त्यांनी फक्त फोन करायचा. जितका वेळ आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागेल तितकाच वेळ लागेल. आणि प्रत्येक पत्रकाराने संघटनेच्या त्याला एक सुरक्षा कवच, संविधानाचं कवच, आपण संविधानाला मानणारे लोक आहोत, संविधानाच्या नियमाने काम करणारे लोक आहोत, त्यामुळे संविधानात राहून कायद्यात असाल तर फायद्यात राहू, कायद्याप्रमाणे आपण काम करणारे पत्रकार राहू. असं कारण आपलं सर्व पत्रकाराचा आधार आणि पत्रकाराचं जे ध्येय धोरण आहे ते संविधानावर आधारित आहे. संविधानाला आपण मानतो. आपली संस्था रजिस्टर आहे, नोंदणी झालेली आहे. आपली वेबसाईट सुद्धा आहे national voice media dot com, तिच्यावर सुद्धा तुम्ही सर्च करू शकता, तिच्यावर सुद्धा नोंदणी करू शकता. आतापर्यंत फक्त एका वर्षाच्या जवळपास आपल्याला इथं संघटना झालेली आहे. चोवीस हजारच्या जोड लोकांनी तिथं सर्च करून नोंदणी केलेली आहे. हे मोठं म्हणजे जास्त वेळ न जाता संघटनेमध्ये एवढं ते योगदान आहे. त्याच्यामध्ये गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, महाराष्ट्राचं संपूर्णच आहे, परंतु बाहेरचे राज्य सुद्धा आपल्याला कनेक्ट होत आहे. कारण आपलं नाव जे national voice media forum national लेवलचं असल्यामुळे सर्व देशातील सर्व आपलं जाती, लिंग, भेद सोडून आपण सर्व पत्रकारांना एकत्र करीत आहोत. आणि त्या एकत्र करून त्या पत्रकाराच्या माध्यमातून आपण संविधानाचं काम आपण करणार आहोत, पत्रकारांना न्याय द्यायचं काम करणार आहोत संघटनेच्या माध्यमातून. मी एवढं तो शब्द बोलतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आदरणीय प्रकाशदादा सरदार साहेब. आणि नंतर मी मार्गदर्शनासाठी आमंत्रित करतोय ज्येष्ठ पत्रकार, आमचे मार्गदर्शक आणि ज्यांनी अनेक पत्रकार घडवले असे विदर्भरत्न भूपेंद्र गणवीर साहेब. आदरणीय भूपेंद्र दादा या ठिकाणी येतील आणि आजच्या या समारंभाच्या निमित्तानं आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
तथागत गौतम बुद्ध त्यांनी जगात शांतीचा संदेश दिला आणि द माणसाला माणूस म्हणून उभे राहण्याची शिकवण दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्याला उभे राहण्यासाठी शिकवलं, आपल्याला उभे राहण्याची शक्ती दिली, आपल्याला बोलण्याची वाणी दिली आणि समर्थपणे संविधानाच्या रक्षणासाठी लढण्याचा सुद्धा अधिकार दिला, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, संत तुकाराम आणि सर्व ज्या ज्या महात्म्यांनी, ज्या ज्या महापुरुषांनी तुम्हाला आम्हाला एक शक्ती दिली, एक मार्गदर्शन केलं आणि जगात ताट मानेनं उभं राहण्यासाठी शिकवण दिली, त्या सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. आज या कार्यक्रमात तुमच्या समोर येण्याचा आणि बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम यांचा सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो आणि आयोजकांचं स्वागतही करतो. मी अनेक पत्रकार संघटनांची संमेलनं पाहिली, अनेक संमेलनांमध्येही भाग घेतला. मी स्वतः नागपुरात नागपूर श्रमिक पत्रकार संघात सुद्धा काम केलं, महाराष्ट्र श्रमिक पत्रकार संघामध्ये सुद्धा काम केलं, परंतु तो एक काळ होता. अलीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित संघर्ष करा हा मंत्र दिल्यानंतर विविध क्षेत्रात आणि महाराष्ट्रात आंबेडकरी विचारांचे पत्रकार महाराष्ट्रभर दिसू लागले, ते बोलू लागले, ते लिहू लागले, याबद्दल मला अत्यानंद आहे. या अगोदर मी मराठी पुरोगामी पत्रकार संघाचे पुण्यात अधिवेशन झालं होतं, त्या अधिवेशनात भाग घेतला आणि त्यानंतर नॅशनल व्हॉइस मीडिया फोरमच्या अधिवेशनात हे दुसऱ्यांदा भाग घेत आहोत. कारण मला या दोन अधिवेशनाचा उल्लेख यासाठी करायचा आहे की मी इतर संमेलनांमध्ये भाग घेतलो त्यामध्ये आणि या दोन संमेलनांमध्ये भाग घेतला यामध्ये आपुलकीची जी भावना म्हणतो की आपल्या माणसांची जी आपण आपला माणूस अशी जी भावना व्यक्त करतो, ती आपुलकीची भावना या दोन संमेलनांमध्ये मला जाणवली. आणि म्हणून आज मुकनायक पत्रकार वर्धापन दिन व राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात बोलताना आंबेडकरी विचारांच्या मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी नम्रपणे नमस्कार करतो, जय भीम करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि अन्य राज्यातूनही या अधिवेशनासाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंध बांधवांचे मी स्वागत करतो. मुकनायक हा शब्द उच्चारताना आपल्याला एक नवी स्फूर्ती भेटते, नवे विचार भेटतात, नवी ऊर्जा मिळते. आणि त्या मुकनायक वर्धापन दिनात आंबेडकरी विचारांच्या मशाली घेऊन तुम्ही इथं उपस्थित झालेले आहात. त्याचप्रमाणे लेखणीला शस्त्र मानणारे तुम्ही सर्व आहात. तुम्ही तुमच्या या लेखणीचा आणि तुमच्या नवे जे माध्यम डिजिटल युग आलं, जे नवीन युग आलं, त्या युगात काम करणाऱ्या सगळ्यांचा मी शब्द सुमनानेच या ठिकाणी स्वागत करतो. बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी पत्रकार म्हणून एकत्र आलो आहोत, परंतु मला सांगावंसं वाटते, तुम्ही केवळ पत्रकार नाही, तुम्ही व्यवस्थेला साक्षी असणारे साक्षीदार आहात. आपण सर्व इतिहासाला दिशा देणारे आहात आणि या सर्वांचं मूळ कुठं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे मुकनायक सुरू केलं त्या मुकनायक वृत्तपत्राच्या विचारात तुमचं हे सगळं बळ साठवलेलं आहे असं मला वाटतं. या ठिकाणी अतिशय चांगलं संचालन करताना तुषार वाडगुतेंनी अनेक चांगल्या कॉमेंट्स केल्या. उत्तम वानखेडे आणि या पदाधिकाऱ्यांनी नॅशनल इंडिया फोरमची माहिती दिली. या ठिकाणी ॲडव्होकेट दादाभाऊ अभंग आहेत, त्यांच्याविषयी मी अनेकदा फोनवर बोललो. त्यांना पहिल्यांदा भेटण्याचा योग आला. भीमा कोरेगाव प्रकरणात त्यांचा संघर्ष दुरून बघण्याचा अनेकदा मला योग आला, परंतु अतिशय हिमतीने अतिशय हिमतीने अतिशय लढवय्यपणे ते भीमा कोरेगाव यांची भीमा कोरेगाव स्मारकाची बाजू मांडत आहेत. आता बोलताना त्यांनी सांगितलं की लहान मोठ्या जवळपास अकरा मंचांवर, त्यात हायकोर्ट सुद्धा आहे, त्या ठिकाणी समर्थपणे बाजू मांडून त्यांनी विजय मिळवून दिला. विजय मिळवून दिला. प्रत्येक टप्पे असतात न्यायाचे आणि बाबासाहेबांच्या न्यायाच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने ते लढत आहेत. त्यांचे मी आपल्याकडून सहर्ष स्वागत करतो. आपण या ठिकाणी एका वृत्तपत्राची चर्चा करणार आहोत. त्या वृत्तपत्राची एक क्रांती आहे, त्या क्रांतीची चर्चा करणार आहोत. आपण एका शाहीची गोष्ट करणार नाही. रक्ताने इतिहास निर्माण केलेल्या, फक्त वेळेचं हे सांगा मला अगोदर, किती वेळेचं सांगा.
हा ठीक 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 आहे. तेच म्हणजे बरेच बरेच वक्ते आहेत. शाहीची गोष्ट नाही, रक्ताने लिहिलेल्या इतिहासाची गोष्ट समजून घेणार आहोत. एकोणीसशे वीस जेव्हा देश गुलाम होता, त्या गुलामीपेक्षा मोठी गुलामी, त्यापेक्षा मोठा गुलाम समाज होता. एका वर्गाकडे धर्म होता, एका वर्गाकडे सत्ता होती आणि एका वर्गाकडे केवळ अपमान होता, तिरस्कार होता, भेदभाव होता. त्या काळात त्यांचं दुःख छापलं जात नव्हतं, त्यांच्या वेदना मांडल्या जात नव्हत्या, त्यांच्या अश्रूंची अक्षरं होत नव्हती. तेव्हा एक विद्वान उभा राहिला. त्या विद्वानाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आता खुर्ची देता का?
आणि त्या बाबासाहेबांनी ठरवलं
खुर्ची घेता का मग?
मूक लोकांना नायक मिळाला पाहिजे. आणि मग या भावनेतून मूक नायकाचा जन्म झाला.
द्या, मी पकडतो, तुम्ही घेऊन
तो काळ असा होता, तुम्हाला विहिरीवर जाऊ दिलं जात नव्हतं, वर्गात बसू दिलं जात नव्हतं, देवाच्या घरात प्रवेश नव्हता.
देऊ.
त्या काळात धर्माच्या चुका समोर आणून देणे यासाठी सुद्धा मोठी हिंमत लागत होती. त्या काळी बाबासाहेबांनी मूकनायक सुरू केला आणि त्या मूकनायकातून त्यांनी धर्म मार्तंडांना विचारलं, त्यांनी सत्ताधाऱ्यांना विचारलं की माणसा माणसात फरक का? मूकनायकाचा पहिला अंक ही त्या धर्म मार्तंडांना पहिली झापड होती. या पद्धतीने मुकनायकाचे एकोणीस अंक निघाले. प्रत्येक अंक हा आत्मविश्वास जागवणारा, प्रत्येक माणसात स्वाभिमान ठासून भरणारा असा हा मुकनायक ज्या त्या घरात गेला त्या त्या घरात सूर्य उगवला, त्या त्या घरात शिक्षण पोहोचला, संघर्ष वाढ सुरू केला झाला आणि संघटित होण्याचा सुद्धा प्रयत्न त्या काळात झाला, आजही झाला. आता मला जे सांगल्या सांगण्यात आलं की national voice of media forum या फोरमचे सदस्य हजार दोन हजार नाही, चोवीस हजार आहेत. म्हणजे आंबेडकरी विचारांच्या पत्रकारांची शक्ती ही चोवीस हजारावर पोहोचली. इतिहासाच्या संदर्भात बोलायचं झालं.